नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित राधा भाग अठ्ठावीस. आतापर्यंत आपण पाहिलं की राधाच्या मोठ्या बहिणीचं, आरती दिदीच्या मुलीचं वाढदिवस आहे, बर्थडे पार्टी आहे आणि त्याला बडीमा, परत अंजली आणि सगळाच ग्रुप आलेला आहे. आता पुढे बघूया. आज आमची राधा खूपच गोड दिसत आहे. बडीमा पार्टीला येताच तिला पाहून हसून म्हणतात, हॅलो आंटी म्हणत राधाही तशी त्यांच्या पाया पडायला जाते. हे आमच्यात राधा ती मुली पाया पडत नाही, हो की नाही बडीमा? तोच बरोबर आलेली अंजली म्हणते, हो गले मिल राधा. त्याही हसून म्हणतात तसं ती त्यांच्या मिठीत शिरते. बरं, झाली का पार्टीची तयारी? काही काम असेल तर सांग मला. अँजी तिला आपल्या जवळ ओढत म्हणते. पार्टी हॉलमध्ये असते एका, त्यामुळे सर्वजण आधीच तिच्या घरचे जमले होते आणि आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करत होते. बडीमा व अँजीला दारात पाहताच राधा स्वतःहून पुढे आली होती. होणारी सासूबाई जे होती. काय ग, तुमचा हॉस्पिटलचा ग्रुप नाही आला का अजून? जरा दूर ओढतच अँजी राधाच्या कानात बोलते. ग्रुप की अजून कोणी? राधाने डोळे मिचकावत विचारले. अँजी व अनुराग बद्दल तसं सर्वांनाच माहित होतं त्यांच्या ग्रुपमध्ये एक प्रेम सोडला तर. त्यामुळे मॅडम आता इतक्या नटून थटून का आल्यात हे राधालाही समजलं होतं. अजून कोणी कशाला? अनुराग आला का हेच विचारायचं होतं. अँजी तिला बेधडक बोलते तशी राधा शॉकमध्ये. होय, इतकं बेधडक आणि बिंदास कधी झाली तू? तिला असं बघून राधा हसून तिला विचारते. मॅडमने गेल्या वर्षीच आपल्या ग्रुप समोर प्रपोज केला आहे, मग एवढ्या चिल असणारच ना. तोच तिथे स्नेहा व बाकीचा अख्खा ग्रुप येत बोलतो. म्हणजे प्रेमलाही माहीत आहे आणि त्यालाही हे मान्य आहे? राधा आश्चर्यचकित होत बोलते. नाही ग, प्रेम नव्हता म्हणून तर मॅडमने त्या दिवशी एवढं धाडस केलं होतं. नाहीतर प्रेम समोर ही कशी शेळी असते तुला माहीत नाही का राधा? तोच आता अनुराग येत म्हणतो आणि अँजीकडे टक लावून पाहत असतो. खूप गोड दिसते ना आमची फ्रेंड अँजी? अनुराग राधा त्याला तसं बघताना पाहून हळूच कानात म्हणते. हो ना, असं वाटतंय आत्ताच तिच्याच घरच्यांसमोर मागणी घालावी आणि या पार्टीतच लग्न करून आपल्या घरी न्यावं. तोही पूर्ण तिच्यामध्ये हरवत बोलतो. फक्त एवढंच की तो हळू बोलत नव्हता. <clears throat> आम्हीही आहोत म्हटलं. तसं बाकीच्यांनी मागून एकच कलका केला. तसे दोघे लाजून दुसरीकडे पाहायला लागले. खरंच दोघेही कमालीचे गोड कपल होते. अरे इथे काय बसलाय मुलांनो? राधा, अगं केक कापायचा आहे की नाही? जा परीला बोलावून लवकर आण. तोच राधाची आई तिथे येत बोलते. हो आई, येते. अगं शर्मा आंटीही आल्यात, ती मागे वळून सांगते. तसं आई मागे बघते. मा त्यांच्याकडे हसून बघतात. अरे सपना ये ना. अगं राधा, आधी तरी मला सांगायचं ना, म्हणत मायाताई म्हणजेच राधाची आई त्यांच्याजवळ जात बोलते. सॉरी हा सपना, या कामामुळे तू आल्याचं लक्षातच आलं नाही, त्या थोडं तोंड पाडून म्हणतात. It's okay माया, आणि स्वागत करायला आमची मुलगी राधा होतीच ना इथे, त्या गोड हसून राधाला पाहत म्हणतात. हो अगं राधा, नुसती पाहत काय बसली, जा ताई, जिजू व परीलाही बोलून आण, पाहुणे आलेत जवळजवळ.